भाजपच्या आमदार chitra wagh यांनी kalyanमध्ये पीडित कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. देवाभाऊ घटनेवरती लक्ष ठेवून आहेत, विकृतांना ठेचून काढण्याची गरज आहे अशा प्रकारचं वक्तव्य देखील यावेळी chitra wagh यांनी केलेलं आहे. नराधम विशाल गवळीला फाशीची शिक्षा होणार असं वक्तव्य देखील वाघ यांनी केलं आहे.
त्याशिवाय जे कोणी इकडे फिरतात, आपल्या मुलींवरती महिलांवरती वाकडी नजर टाकतात, त्यांना सुद्धा उचलायचं काम पोलिसांच्या माध्यमातून होईल. पोलीस तुमच्यासाठी आहे, सरकार तुमच्यासाठी आहे. त्याशिवाय जे कोणी इकडे फिरतात, आपल्या मुलींवरती महिलांवरती वाकडी नजर टाकतात, त्यांना सुद्धा संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीच होणार. अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्यासुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत.